Maratha आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक आहे असं फडणवीस म्हणतात. आमचं काम पाहून जरांगेंनी उपोषणाचा निर्णय घेऊ नये. शिंदे समितीचा तिसरा अहवाल अपेक्षित आहे. मोठ्या प्रमाणात निजामकालीन नोंदी मिळणार आहेत. ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही असंही फडणवीस म्हणतात.
मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे. शिंदे समितीचा दुसरा अहवाल आला आहे, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाहीत. आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत Maratha समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली.